रामकृष्ण मंडळी, आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना गप्पा गोष्टी कविताकडून खूप खूप शुभेच्छा. या भागात तुमचं मनापासून स्वागत करते. आज आषाढी एकादशी निमित्त विठ्ठलावरची एक कविता तुमच्यासमोर सादर करतेय. कवी म्हणताय, त्याने तेव्हाही कमरेवरचे हात काढले नव्हते, त्याने तेव्हाही कमरेवरचे हात काढले नव्हते, तो आजही कमरेवरचा हात उगारत नाहीये. आणि हात जोडणाऱ्यांची गर्दी मात्र दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. तो तेव्हाही विटेवरून उतरला नव्हता, तो आजही विटेवरून उतरत नाहीये. आणि पायी चालून वारी गाजवणाऱ्या भाबड्या मनाचा आकांत मात्र दिवसेंदिवस वाढत चाललाय. त्याने तेव्हाही गाऱ्हाणी ऐकली नव्हती, तो आजही गाऱ्हाणी ऐकत नाहीये. आणि माळकरी टोपीवाल्यांची आषाढी एकादशी मात्र कुठल्याही परिस्थितीत चुकत नाहीये. तो तेव्हाही म्हणाला होता, तो आजही हेच सांगतोय, माणसा माणसामध्ये मला शोधा, मी तिथेच तुमची वाट पाहतोय. माणसा माणसामध्ये मला शोधा, मी तिथेच तुमची वाट पाहतोय. अजून एक अरुणा ढेरेंची कविता आहे रुक्मिणी नावाची, ती तुमच्यासमोर सादर करते. अजूनही आपण बघतो की रुक्मिणीचं आणि विठ्ठलाचं मंदिर हे वेगळं वेगळं आहे आणि रुक्मिणीचा रुसवा अजूनही गेलेला नाहीये. त्यावरचीच रुक्मिणीवर लिहिलेली अरुणा ढेरेंची ही कविता. त्या म्हणतायत, बाई बाई काय पाहिलंस, कसं साहिलस नाही विचारत. बाई काय पाहिलंस, कसं साहिलस नाही विचारत. वंचनेचा चेहरा दिसतो कधी अगदी करुण आणि भोळा, पण हे उमगण्याचं सहावं इंद्रिय असतंच ना प्रत्येक शहाण्या बाईला. म्हणून विचारायचं ते नंतरच्या उलथापालथीबद्दल, तुझ्या फरफटीबद्दल. सोन्याच्या दिवसांनी उचललेला मेणा तुझा, तू कशी आलीस चालत द्वारकेहून इतक्या लांब पंढरपुरात? कशी राहिलीस परक्या मुलखात, भयाण अनोळखी दिंडीरवनात? जगण्याची ठेच अशी खाल्लीस की पावलाला रक्ताची धार लागली. जगण्याची ठेच अशी खाल्लीस की पावलाला रक्ताची धार लागली आणि तुझी ती हिंमत त्याने रुसवा म्हणून निकालात काढली. पुन्हा तुझ्या शेजारीच वस्ती केली त्यानं नव्यानं, तरी परतली नाहीस मुकाट त्याच्याकडे. एकटीच चूल मांडून ताठ मानेने जगत राहिली. कांठळ्या बसवणारा टाळ मृदुंगाचा गजर शेजारी, तो ऐकत उभा जन्म उपेक्षण काढणं काय असेल?
पाय दगडाचे केलेस आणि ओठही दगडाचे, पाय दगडाचे केलेस आणि ओठही दगडाचे. बाई तुझ्या कोनाड्यात आकांताचा पोत भडकलाच नसेल. झाकलं नाहीस तरी उघडलंही नाहीस चव्हाट्यावर, झाकलं नाहीस तरी उघडलंही नाहीस चव्हाट्यावर. संसाराचं श्रीफळ तुझ्या ओटीतून अलगद काढून घेतलं त्यानं, संसाराचं श्रीफळ तुझ्या ओटीतून अलगद काढून घेतलं त्यानं. पण तू दळत राहिलीस तुझ्या दुःखाचा बुक्का शांतपणे. पंढरी काळी निळी झाली त्याच्या उधळण्यात, पंढरी काळी निळी झाली त्याच्या उधळण्यात. धन्यवाद.